हे संकेत सांगतात तुमच्यावर कोणी काळी जादू केली आहे का? करणी बाधा कशी ओळखावी? श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. मित्रांनो, काळी जादू किंवा तंत्रमंत्र प्राचीन काळापासून सुरू आहे. खरे तर योग्य प्रक्रियेला चुकीचा वापर करतात त्याला काळी जादू म्हणतात. अनेक लोक एखाद्याचं वाईट करण्यासाठी याचा वापर करतात. ज्यांच्यावर काळी जादू करायची असते त्यांना फसवण्यासाठी त्यांच्या खाण्याच्या गोष्टीचा वापर करतात. खाण्याच्या या सर्व वस्तू गोड असतात. या व्यतिरिक्त अनेक पद्धतीने काळी जादू केली जाते. आज आपण पाहणार आहोत की तुमच्यावर किंवा तुमच्या जवळपास राहणाऱ्या व्यक्तीवर काळी जादू केली असेल तर ती कशी ओळखावी. तुमच्यावर जर काळी जादू केली असेल तर तुमचे हृदयाचे ठोके वाढतात. ऊर्जेचा हल्ला होतो तेव्हा आपले शरीर प्रतिक्रिया करते, ज्यामुळे ठोके सामान्य राहत नाहीत, ते वाढतात. अटॅक जेवढा जलद असेल नाडीची गती तेवढी जास्त होईल. काळी जादू व्यक्तीचे मन आणि मेंदूला ताब्यात घेण्याचे काम करते, ज्यामुळे व्यक्ती आपल्या शक्तीचा वापर करू शकत नाही. तो शारीरिक आणि मानसिक रूपातून कमजोर होतो. तांत्रिक अटॅक झाल्यावर श्वासाची गती वाढते. तांत्रिक अटॅकनंतर श्वास खूप वाढू शकतो. तुम्ही धावल्यावर जेवढा दम लागतो त्यापेक्षा तुमचा श्वास वर जाऊ शकतो. तुमच्यावर काळी जादू केली असेल तर रात्री भीतीदायक स्वप्न पडतात. अनेक वेळा वाटते की आपल्यावर कोणत्या तरी भयानक प्राण्याने अटॅक केला आहे किंवा तुम्ही उंचीवरून खाली पडत आहात असे स्वप्न पडतील. आपल्यावर जर काळी जादू केली असेल तर एकटेपणा हा चांगला वाटतो. नेहमी चिडचिड आणि राग येतो. नखांचा रंग काळा होतो. आपल्यावर जर काळी जादू केली असेल तर भूक लागणे बंद होते. डोळे लाल होतात. आंघोळ करावी वाटत नाही. काळी जादू केलेली व्यक्ती नेहमी आजारी पडतो, परंतु मेडिकल चेकअपनंतर रिपोर्ट नॉर्मल येतात. घरातील झाडे झुडपे विकसित होत नाही. जेव्हा घरातील तुळस अचानक सुकून काळी झाली, मनी प्लांट पिवळा पडतो, अंगणाच्या झाडावर किंवा घराच्या भिंतीवर पक्ष्यांचे येणे कमी झाले तर तुमच्या घरावर एखाद्याने तंत्रमंत्र केलेलं असू शकतं. वस्तू जागेवर मिळत नाहीत. जर तुम्ही वस्तू सांभाळून ठेवता तरीही त्या वस्तू मिळत नाहीत असे नेहमी होत असेल तर अवश्य काहीतरी समस्या असतील. घरात विनाकारण नेहमी भांडणे होत असतील किंवा एखाद्या महिलेचा अनेक वेळा गर्भपात होत असेल तर तो काळ्या जादूचा प्रभाव असू शकतो. घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तू सतत खराब होणे, नेहमी भयानक दुर्घटनेची स्थिती निर्माण होणे, अचानक शॉर्ट सर्किट होणे, करंट लागणे किंवा लहान मोठी जखम होत असेल तर हा काळ्या जादूचा संकेत आहे. वरील माहिती विविध स्तोत्रांच्या आधारे एकत्रित केलेली आहे. याचा कोणीही अंधश्रद्धेशी संबंध जोडू नये ही विनंती. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.